कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण पदाधिकाऱ्यांशी असेल, उमेदवारांशी चर्चा करतोय. कर्जतकरांचा कौल कुणाला आहे, कर्जतच्या समस्या काय, कर्जतचं विजन कोण मांडतंय, याच अनुषंगाने मी आणि माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे कर्जतकरांच्या मनामध्ये नेमकी काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज सुद्धा आपण गुंडग्या परिसरामध्ये आलेलो आहेत आणि नेमकी काय परिस्थिती, आपल्यासोबत तीन उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या मनातला कर्जत कसं असणार आहे, त्यांना प्रचार करताना काय अडचणी येत आहेत का? रॉली मॅडम आहेत ज्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. मॅडम, अ, अ, काय प्रचारामध्ये सध्या अ, कसं फिरताय, कसं नियोजन असतं दिवसभरामध्ये?
हेलो, नमस्कार। मैं रौली विजय कुमार पाल, प्रभाग क्रमांक दहा क की अधिकृत महायुति की अधिकृत उम्मीदवार हूँ। और मेरे जब से प्रचार का नारियल फूटा है तब से लोगों के जनसंपर्क में हम जब से आए हैं तो लोगों का सबसे बड़ा मुद्दा है पानी का। और माननीय आमदार थोरवे आमदार महेंद्र थोरवे जी के इधर से अट्ठावन कोटी का निधि पास हुआ है, जिससे मुझे लगता है आने वाले विगत पाँच छः महीनों में वो पानी की समस्या भी दूर हो जाएगी। और सबसे मुख्यतः कि आ, हमारे फातिमा नगर जो एरिया है हमारे प्रभाग का, उधर रास्ते और गटर की समस्या बहुत ज़्यादा है। रास्ता है नहीं, लोगों को आने जाने की सुविधा भी नहीं है, तो वो प्रमुख है कि उधर रास्ता करना हमें करने का हम प्रयास करेंगे आने के बाद। तीसरा है कि जगह जगह जहाँ कचरे हैं, सीवेज का प्रॉपर ये नहीं है, कोई भी प्लान नहीं है, वो भी करना है। और महिला जो हैं, महिला वर्ग, उनके लिए यहाँ पे कोई भी रोजगार की सुविधा नहीं है। वो रोजगार मुक्त महिलाओं महिलाओं के लिए नहीं है, दूर जाके करना, अनएम्प्लॉयड है वो, उनके लिए रोजगार मुहैया कराना है। ये हमारा मुख्यतः प्लान है।
प्लॅन आहे रस्त्यासंदर्भामध्ये. तुमचे अ, मिस्टर नगरसेवक होऊन गेले, आता तुम्हाला संधी मिळते, कसं वातावरण आहे दिवसभर, काय दिनक्रम असतो, लोकांशी महिला कशा प्रत प्रतिसाद तुम्हाला देत असतात?
नमस्कार, अ, मी वैशाली दीपक मोरे, प्रभाग क्रमांक दहा अ ची अधिकृत उमेदवार. अ, आता प्रचाराचा नारळ फोडल्यापासून आम्ही घरोघरी अ, घरोघरी जाऊन लोकांशी थेट संवाद साधत आहोत. त्यांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि हे करत असताना आमच्या लक्षात येतं की अजूनही काही भागात पाण्याची समस्या आहे. अ, त्याच्यानंतर अ, स्वच्छतेचं, जसं कचरा वेळेवर व्यवस्थित उचलला गेलेला नाही आहे अशी समस्या आहेत. अंतर्गत काही रस्ते आहे, गटार आहेत, गटारांवर झाकणं आहेत. हे सगळे अ, मुद्दे आम्हाला त्यांच्याशी बोलताना आमच्या लक्षात येतं. आता हे सगळं अ, करत असताना आ, पाण्याची समस्या तर म्हणाल तर अठ्ठावन्न कोटीचा आता निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. जवळजवळ पन्नास टक्के काम आपलं पूर्ण झालेलं आहे. आपल्या एरियामध्ये मी अ, जेव्हा पाणी पुरवठा सभापती असताना मी आपल्या एरियामध्ये पाण्याच्या तीन टाक्या घेण्यासाठी मी अ, प्रयत्न केला आणि तसा ठराव केला आणि योगायोगाने आपल्या आमदार साहेब यांच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटीचा निधी आलेला आहे. आणि विश्वनगर इथे एक साडेचार लाख लिटरची एक टाकी असणार आहे. त्याच्यानंतर संत रोहिदास नगर इथे पाण्याच्या दोन लाखाच्या दोन दोन टाक्या आहेत आणि गुंडगे मुख्य जी टाकी आहे ती ती पण साडेचार लाख लिटरची, असं एकूणच टाक्यांचं हे आहे. आणि अ, जरी मला आत्ता माहिती आहे काही भागात अजूनही पाण्याचा समस्या आहे लोकांच्या, पण त्या पण सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझे पती अजूनही अ, वेळोवेळी जाऊन पहाटे अ, तिथे जाऊन जिथे जिथे पाण्याची प्रॉब्लेम आहे तिथे जातात, तिथली काय समस्या आहे ते जाणून घेतात. अ, पण आत्ता जरी समस्या असेल तरी भविष्यात आपल्याला तीस वर्ष भविष्यापर्यंत महिलांना पाण्याच्या कोणतीही प्रकारची समस्या राहणार नाही असंच मी सांगते. त्याच्यानंतर अ, रस्ते, अंतर्गत गटारं, अ, त्याचं पण वेळोवेळी आम्ही अ, काय साफसफाई करायची असेल त्यावेळेत करून घेतो. अ, त्याच्यानंतर काय म्हण
पाण्याची समस्या, मूलभूत सुविधा सांगितलेल्या आहे. तुम्ही निवडणूक लढवताय, काय विजन घेऊन चाललायत कर्जतकरांसमोर?
नमस्कार, मी कोमल मिथिलेश मामोणकर, प्रभाग क्रमांक दहाची ब ची अधिकृत उमेदवार आहे. माझं विजन असं आहे की आम्हाला जे प्रभाग क्रमांक दहा गुंडगे जो परिसर आहे तो सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळेजण म्हणतात मागासवर्गीय म्हणजे जास्त लोक इथे डेव्हलप झाले नाही, पण मला तो लागलेला ठप्पा इथला काढायचा आहे. आम्ही ज्या चौघीजणी आपल्या इथून उमेदवार आहेत सगळ्यांनी आम्हाला यासाठी प्रोत्साहित करा. आम्हाला निवडून आल्यानंतर आम्ही इथला पूर्णपणे परिसर डेव्हलप करू याची पूर्णपणे मी खात्री देते. त्याचबरोबर लोकांच्या खूप समस्या आहेत, गटारे रस्ते होतच राहतील, ते येणारा प्रत्येक नगरसेवक ती कामं करणारच आहे, त्याबद्दल मी काही बोलत नाही, पण त्याच्याबद्दल अजून जे काही लोकांच्या समस्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे पूर्ण घालवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर महिला वर्गांचा बचत गटातल्या बायका आहेत त्यांच्यासाठी काहीतरी आम्ही इथे नवीन रोजगार यो म्हणजे योजना साप म्हणजे लाभण्याचे पापड यंत्र म्हणजे उद्योग असो किंवा बाकी कुठलेही सम हे असो, कुठल्या कारखान्यासारखा तो आम्ही आणायचा प्रयत्न करू. त्याच नगरबद्दल नंतर फातिमा नगरमध्ये टॉयलेटची शौचालयाची सुविधा कुठेच नाही आहे, सार्वजनिक शौचालय बनावं असं त्यांची खूप इच्छा आहे, आम्ही तोही प्रयत्न करू, ते तिथे होईल. त्याचबरोबर डम्पिंग ग्राउंड, डम्पिंग ग्राउंडची जी समस्या आहे लोकांना, आम्हाला दुर्गंधी, मी स्वतः तिथे खाली राहते डम्पिंग ग्राउंडच्या खालच्या साईडला, माझं शेत त्याच्याच बाजूला आहे, तिथला जो एरिया तिथला जो परिसर आता आम्ही शेती लावू शकत नाही, अशी कंडिशन झालेली आहे. त्यासाठी पण मी प्रयत्न करणार की तो इथून हटला पाहिजे. त्याचबरोबर आमच्या नगराध्यक्ष ताई आहेत, त्यांनाही आमची विनंती आहे की आपण तिथे पदावर बसल्यानंतर तुम्ही आम्हाला ह्या गोष्टीसाठी सहकार्य करावं. तेच झालं. त्याच्यानंतर इथून आपण विश्वनगरपर्यंत गेलो, ते उद्यमनगर झालं, तिथे आपण सोलार लाईटची सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर आपण पालदादा यांच्या मार्फत आपण सी सी टी व्ही लावलेले आहेत. असेच आम्ही नसताना सुद्धा कामं केलेली आहेत. याच्यापेक्षा जास्त करू, सगळ्यांपर्यंत पोहोचू. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य, बहुमत मतांनी आम्हाला विजयी करा. बस.
नसताना सुद्धा खूप कामं केले. आपल्या नगराध्यक्ष भावी आहात. डॉक्टरकीमध्ये जेव्हा प- जेवढा प्रॅक्टिकल असेल जेवढा त्याच्यापेक्षा सराव खूप करावा लागला. वाटतं कसं पेपर सोपा आहे?
पेपर नक्कीच सोपा नाही आहे, पण मी प्रयत्न करणार. पण मी जनता मला जो प्रतिसाद मिळत आहे त्याच्याने माझा दुप्पटपटीने उत्साह वाढलेला आहे. नक्कीच आम्ही सगळे प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार सगळे मिळून कर्जतचा सर्वांगीण विकास कसा करता येईल या मी प्रयत्नशील नक्कीच असणार. ज्या माझ्या सहकार्यांनी जे सांगितलं, नळ पाणी पुरवठा योजना अंतर्गत जे अठ्ठावन्न कोटीचा निधी माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेबांच्या <clears throat> माध्यमातून
विकास
वि विकास नाही मंजूर झालेला आहे, पण ते काम प्रगतीपथावर आहे, ते करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो, ते आहेच.
मुद्दा असा की आता तुम्ही खूप राजकीय भाषा बोलू लागलाय. आठ दिवसामध्ये एवढी प्रगल्भता विचारधारा कुठून आली? भाऊनी खूप काय शिकवलं रात्रीच भर?
कसं आहे, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब तसेच माननीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांच्या प्रदीर्घ अनुभवाची शिदोरी माझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे नक्कीच त्या शब्दांचा माझ्यावर थोडा <laughs> प्रभाव आहे.
प्रभाव मूळ मुद्दा आता तुम्ही लाडांची सून म्हणून आता बाजारपेठेमध्ये फिरताय. एक सासरे तीन टर्म आमदार होऊन गेलेले आहे. लोक काय बोलतायत लाडांची सूनबाई, लोकांचे प्रतिसाद कसा येतो? कारण तीन टर्म आमदार, भाऊंबद्दल काय बोलतायत का कर्जतकर? काय वाटतं एक तुम्ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये किंवा राजकारणामध्ये आलेला, कसा होता सासऱ्यांचा अनुभव, काय लोकांनी सांगितलं?
माझ्या सासऱ्यांचा स्वभाव आणि त्यांचे जे राजकारणामधले जे मिळून मिसळून सगळ्यांना कोणतीही जात, कोणताही धर्म, कोणताही पक्ष न बाळगता त्यांनी जे संस्कार प्रत्येकावर जो येणारा माणूस हा माझाच आहे हे समजून जे केलं ते प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये साठलेलं आहे की भाऊ असे होते. त्याच्यामुळे नक्कीच मला ते त्याचे साथ मिळतेच आहे की ही भाऊंची सून आहे, ही त्यांच्या मार्गदर्शनानुसार जाणारच आहे किंवा ही त्याच्यामध्ये असणारच आहे.
मी शेवटचा प्रश्न करतोय, केवळ चार ते पाच दिवस राहिलेले आहेत, दिग्गज नेत्यांची सभा आहे. काय पाच दिवसामध्ये व्हिजन काय ठेवलंय की पाच दिवसामध्ये आपल्याला इथपर्यंत लोकांमध्ये पोहोचायचंय, काय प्लॅनिंग ठरलंय? डॉक्टर आहात, प्लॅनिंग केलं असेल?
कशाबद्दल म्हणजे?
म्हणजे पाच दिवस राहिलेले केवळ प्रचारासाठी.
आम्ही जसं प्रचाराचं शेड्यूल तयार केलेलं आहे त्याच्यानुसार सगळं शेड्यूल चालू आहे. ते कंप्लीट करण्याचा मी त्याच्यावर आहे. प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक घरोघरी जाण्याचा माझा प्रयत्न आहे आणि मी तो प्रयत्न करत राहते आणि करत राहील.
ओके, आपल्यासोबत यमुनाताई आहेत, माजी नगरसेविका. ताई, कशा प्रकारे प्रचारामध्ये तुम्ही पाहताय, कसं नियोजन केलेलं आहे? कारण हा भाग एकेकाळी तुम्ही विचारांचा ओळखायचा, आता तुमच्या या निवडणुका होत आहेत भागामध्ये, काय
लोकांचा खूप आहे. या भिसेगावमधून हजार नऊ ला आलेली मुलं निवडून पाहिजे संघर्ष आणि आपली नगर जर आपण एक महिला म्हणून निवडून आणली तर बरीच काही महिलांची ती करेल हे एवढं मला आश्वासन आहे. आणि आपण तिला निवडून दिलं पाहिजे. मी प्रति देते, तिला शुभेच्छा देते. जय महाराष्ट्र.
मग कर्जतच्या राजकारणाशी चेहरा पाहिजे?
आणि तर पाहिजे, कारण समस्या महिलांच्याच असतात, त्या कडून करण्याचा आम्हाला अपेक्षा आणि त्या करून.
हे सोबत उमेदवार त्यांनी सुद्धा कर्जतचा कर्जतचे मुद्दे असे हे सगळे मांडण्याचा प्रयत्न. माझा सहकारी ज्ञानेश बागडे, विक्रमा कर्जत राय.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.